चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
इस दिवाली और शादी के समय आपके परिवार को जो भी कपड़े चाहिए, सब मिलते हैं एक ही जगह पर. पुरुषों के लिए ट्रेंडी शेरवानी, कुर्ता पायजामा,
महिलाओं के लिए खूबसूरत साड़ी, लहंगा और डिजाइनर गाउन, बच्चों के लिए क्यूट और कलरफुल ड्रेसेस, सब कुछ एक ही रूफ के नीचे.
शॉपिंग यहाँ सिर्फ खरीदारी नहीं, ये है परिवार का उत्सव.
दिवाली की रोशनी से सजाइए अपना घर.
और इनके लिए सही कपड़े मिलते हैं सिर्फ बीएससी में. त्योहार के कपड़े और परिवार की खुशी, सब कुछ एक ही जगह पर.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. DCC बँकेत अर्ज माघारीच्या वेळी नाट्यमय घडामोडी. DCC बँकेच्या संचालकपदाच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. शेवटच्या क्षणी रामदुर्गचे आमदार अशोक पट्टण यांनी उमेदवारी मागे घेऊन सर्वांना धक्का दिला. मात्र जारकीहोळी गटाने पुन्हा एकदा आपले वर्चस्व स्थापन करण्यासाठी कंबर कसली असल्याचे स्पष्ट झाले आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसाठी रविवार दिनांक 19 ऑक्टोबर रोजी मतदान होणार आहे. या निवडणुकीकरता जिल्ह्यातून 16 जागांसाठी 43 उमेदवारांकडून 66 अर्ज दाखल करण्यात आले होते. रविवारी छाननीमध्ये हे सर्व अर्ज वैध ठरले. त्यानंतर अर्ज माघारीच्या वेळेला आमदार चन्नराज हट्टीहोळी आणि राजू कागे यांनी संचालकपदाच्या शर्यतीत बिनविरोध निवडीचा मान मिळवला. त्याचबरोबर खानापूरचे आमदार अरविंद पाटील हे देखील बिनविरोध निवडून आले आहेत. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या निवडणुकीकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. निवडणूक बिनविरोध करण्यासाठी आमदार भालचंद्र जारकीहोळी यांच्यासह जिल्ह्यातील सर्व पक्षीय नेत्यांकडून सातत्याने प्रयत्न सुरू होते. त्यामधून आता निर्णय येत आहे. उड्डाणपूल रस्ता दुरुस्तीच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे टिळकवाडीतील तिसऱ्या रेल्वे गेट रस्त्याची दुर्दशा झाली आहे. त्यामुळे सध्या हा रस्ता मृत्यूचा सापळा बनला आहे. यासाठी युद्धपातळीवर या रस्त्याची दुरुस्ती करून सुरक्षित रस्ता केला जावा, अशी मागणी येथील नागरिकांनी अनेक वेळा केली होती. तसेच आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र सोमवारी या ठिकाणी प्रत्यक्षात आंदोलन छेडण्यात आले. त्यानंतर रस्त्याची तातडीने दुरुस्ती करून देण्याबाबत अधिकारी वर्गाने आश्वासन दिले. दुर्दशा होऊन धोकादायक बनलेल्या टिळकवाडी तिसऱ्या रेल्वे गेट ओव्हरब्रिजच्या रस्त्याची दुरुस्ती व्हावी, अशी मागणी माजी नगरसेवक विनायक गुंजटकर यांनी सातत्याने लावून धरली होती. तसेच स्थानिक नागरिकांसह या मार्गाचा वापर करणाऱ्या नागरिकांनी रास्ता रोको करण्याचा निर्णय घेतला होता.
सोमवारी आंदोलन छेडण्यात आले. यापूर्वीही अनेक वेळा निवेदने देण्यात आली होती. मात्र आजच्या आंदोलनानंतर नागरिकांना यावेळी अधिकारी वर्गाने सामोरे येऊन उत्तर दिले की या रस्त्याच्या कामाबाबत तातडीने पावले उचलण्यात येतील. या आंदोलनाच्या संदर्भात नागरिकांची दखल घेतल्याने प्रशासनाकडून याबाबत आश्वासनाचे पाऊल उचलण्यात आले आहे. त्यामुळे तात्पुरता दिलासा मिळाला आहे. मात्र प्रत्यक्षात काम लवकर सुरू व्हावे अशी मागणी येथील नागरिकांमधून करण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिक सोसायटीच्या वतीने ज्ञान व मनोरंजन कार्यक्रम उत्साहात. जिल्हा ज्येष्ठ नागरिक सोसायटीच्या संध्या किरण सेवा केंद्रातर्फे ज्ञान व मनोरंजन कार्यक्रम सोमवार पेठ टिळकवाडी येथील डॉक्टर नीता देशपांडे डायबेटीस सेंटरमध्ये उत्साहात पार पडला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अशोक कदम व्यासपीठावर उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक सोसायटीचे अध्यक्ष विश्वास धुराजी, कार्यवाह सुरेंद्र देसाई, उपाध्यक्ष के. एल. मजुकर, सहकार्यवाह शिवराज पाटील आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचा प्रारंभ कार्यवाह देसाई यांच्या प्रास्ताविक भाषणाने झाला. त्यानंतर अशोक कदम यांनी उत्तर भारतातील नद्यांची माहिती देऊन त्यांचे महत्त्व पटवून दिले. विश्वास धुराजी यांनी चारधाम यात्रेचा अनुभव कथन केला. रवींद्रनाथ जुवळी, योगिनी देसाई, सदाशिव व गिरिजा कुलकर्णी, जयमोहन अगरवाल, नारायण कोरडे, प्रकाश कुडतरकर, विजयमाला पाटील, अश्विनी पाटील यांनी हिंदी व मराठी गाणी सादर केली. शिवराज पाटील यांनी आभार मानले. भाषिक वादावर प्रक्षोभक वक्तव्य करूनही प्रशासनाचे मौन, मात्र शुभम शेळके यांनी उपस्थित केला प्रश्न. कर्नाटक रक्षण वेदिकेचे अध्यक्ष नारायण गौडा यांची पुन्हा एकदा जीभ घसरली असून त्यांनी महाराष्ट्र एकीकरण समिती विरोधात वादग्रस्त भडकाऊ वक्तव्य केले आहे. काळा दिन पाळणाऱ्यांच्या विरोधात तुम्ही गप्प बसू नका, तुरुंगात गेला तरी चालेल, मी तुम्हाला सोडवून आणतो, काळ्या दिनाचे समर्थन करणाऱ्यांना सोडू नका, असे चिथावणीखोर वक्तव्य करीत आपला कंडू नारायण गौडा यांनी शमवून घेतला आहे. रविवारी बेळगावच्या गांधी भवनात आयोजित एका कार्यक्रमात त्यांनी बोलताना बेताल वक्तव्य केले आहे. याचा समाचार सीमाभाग युवा समितीचे अध्यक्ष शुभम शेळके यांनी घेतला आहे. मात्र एरवी मराठी भाषिकांवर भाषिक तेढ निर्माण केल्याचे गुन्हे नोंदवणाऱ्यांविरोधात प्रशासन आता गप्प कशासाठी आहे, असा प्रश्न देखील सीमाभागातून विचारला जात आहे. याबाबत आता शुभम शेळके यांनी उपस्थित केलेला हा प्रश्न.
नारू हा एक रोग आहे जो एका कृमीमुळे पसरतो. कृमी म्हणजे किडा आणि तो संसर्गजन्य असल्यामुळं तो पसरू शकतो, जो दूषित अन्न पाणी पिल्याने होतो, दूषित अन्न खाल्ल्याने किंवा दूषित पाणी पिल्याने होतो. त्याच पद्धतीने बेळगावमध्ये एक वेगळा नारू रोग त्या ठिकाणी पसरवणारा कीटक, कृमी किंवा व्हायरस म्हणू शकता, तो काल आला होता आणि त्याचं नाव आहे लाल पिवळा नारू. हा जसा तो नारू दूषित अन्न पाण्यामुळे होतो, तसा हा लाल पिवळा नारू हा दूषित विचारांमुळे होतो.
हा जर पसरायचा नसेल तर त्याला तात्काळ इलाजाची गरज आहे आणि त्या इलाजाचं नाव आहे, त्या डॉक्टरचं नाव आहे महाराष्ट्र एकीकरण समिती. आणि त्या डॉक्टरकडे जाऊन मराठी स्वाभिमान नावाची लस घेतला तर हा नारू पसरण्यापासून थांबतो. आणि हे त्या नारूला मला सांगायचं आहे की बेळगावमध्ये येऊन वाटेल ते बरळून तू कितीही दरपोक्ती करून गेलास तर बेळगावातल्या मराठी माणसाला काही एक फरक पडणार नाही आहे. आम्ही संयमानं, शांततेच्या मार्गानं, लोकशाहीच्या चौकटीत राहून आंदोलन करत असताना ही बेळगावची पोलीस प्रशासन किंवा एकंदरीतच यंत्रणा वेगवेगळे खोटे गुन्हे घालून आम्हाला त्रास देण्यात, अडकवण्यात जोर लावत असताना तो वाटेल ते येऊन बरळून गेलाय. त्याच्याबद्दल कुठली कारवाई या ठिकाणी बेळगाव प्रशासनाने केलेली आहे, हा प्रत्येक मराठी माणसाला पडलेला प्रश्न आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघातर्फे शहरात दिमाखदार पथसंचलन. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बेळगाव नगरीचा विजयदशमी उत्सव रविवारी साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य पथसंचलनाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी 5 वाजता येथील सरदास मैदानापासून पथसंचलनाला सुरुवात झाली. पथसंचलनात सहभागी झालेले हजारो स्वयंसेवक शिस्तबद्धरित्या संचलन करत होते. ते पाहून नागरिकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. यंदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा शताब्दी महोत्सव साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्त या पथसंचलनाला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. संचलन दोन मार्गांवरून काढण्यात आले. पहिले संचलन सरदास मैदानापासून कॉलेज रोड मार्गे गणपती मंदिर, राणी चन्नम्मा चौक, जिल्हाधिकारी कार्यालय आवार, चव्हाट गल्ली, क्रांतिसिंह नाना पाटील चौक, बडकल गल्ली, खडक गल्ली कॉर्नर, कचेरी रोड, मदनमोहन मालवीय चौक, शनिवार खोट, गणपत गल्ली, नरगुंदकर भावे चौक, शनी मंदिर मार्ग, कुलकर्णी गल्ली मार्गे टिळक चौक येथे पोहोचले. तर दुसरे संचलन सरदास मैदान येथून लिंगराज देसाई चौक, कंग्राळ गल्ली, काकती वेस, स्वामी विवेकानंद मार्ग, रिसालदार गल्ली, गवळी गल्ली, गोंधळी गल्ली, स्वामी विवेकानंद चौक, समादेवी गल्ली, संयुक्त महाराष्ट्र चौक, खडे बाजार, हंस टॉकीज मार्गे कडोलकर गल्ली, हुतात्मा चौक, मारुती गल्ली, मारुती मंदिर, बसवाण गल्ली मार्गे टिळक चौक अशा मार्गाने टिळक चौकात एकत्रित आले. तेथून पुन्हा कॉलेज रोड मार्गे येऊन लिंगराज कॉलेज या ठिकाणी पथसंचलनाची सांगता झाली. यंदा संघ शताब्दीच्या महोत्सवानिमित्त सुमारे महिन्याभरापासून विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. त्यामुळे सार्वजनिक सभा न घेता केवळ पथसंचलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पथसंचलन मार्गावर भगव्या ध्वजावर पुष्पवृष्टी करण्यात आली. तसेच विविध ठिकाणी रांगोळ्या काढून या पथसंचलनाचे शानदार स्वागत करण्यात आले. त्यामुळे हे दिमाखदार संचलन शहरवासियांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरले होते. पाहूया या संचलनाची एक झलक.
हर हर महादेव, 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 जय श्रीराम.
जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी, जय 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 शिवाजी. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. वंदे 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 वंदे. बोलो भारत माता की. वंदे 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 वंदे. बोलो भारत माता की. ಅದರ ಇನ್ನು ಇನ್ನು ಬರು. जय बोलो भारत माता की. वंदे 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 वंदे. बोलो भारत माता की.
याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.